नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांना प्रोत्साहनपर शिष्यवृत्ती देण्यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेतर्फे वर्ग 5वी व वर्ग 8वीला शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते. या व्हिडिओमध्ये आपण वर्ग 8वीच्या विद्यार्थ्यांची घेतली जाणारी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करणार आहोत. चला तर मग करायची ना सुरुवात. सुरुवात करण्यापूर्वी मी माझा परिचय थोडक्यात करून देतो. माझे पूर्ण नाव पृथ्वीराज उत्तमराव धर्मे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगव्हाण, तालुका पाथरी, जिल्हा परभणी इथे प्राथमिक पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत आहे. बाळांनो, या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्ता विषयातील मनोरे या घटकाविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. परीक्षेत या घटकाला 6% भारांश दिलेला आहे, म्हणजे साधारणतः 3 प्रश्न या घटकावर विचारले जातात. या घटकावरील विचारले जाणारे प्रश्न हे खूप सोपे असतात, म्हणजे थोडी तयारी करून सुद्धा हे 3 गुण तुम्ही सहजपणे मिळवू शकता. प्रश्नाला सुरुवात करण्यापूर्वी आपण मनोऱ्याविषयी अधिक माहिती घेऊया की मनोरा म्हणजे नेमकं काय. बघा, आपल्याकडे अशा काही इमारती दिसतात ज्यामध्ये बांधकाम करत असताना खालून वर निमुळती रचना केली जाते, त्या इमारतींना मनोरा असे म्हणतात. त्याचप्रमाणे संख्या किंवा इंग्रजी अक्षरे यांचा उपयोग करून मनोरे तयार केले जातात. मनोरा हा अंकांचा किंवा अक्षरांचा असतो. यामध्ये अंकांची किंवा अक्षरांची रचना करताना खालून वर किंवा वरून खाली अशा प्रकारे केली जाते. मनोऱ्यात खालच्या थरात जेवढे अंक किंवा अक्षरे असतात त्यापेक्षा एक अंक किंवा अक्षर वरच्या थरात कमी असते. यावरील प्रश्न सोडविताना अंकांचे किंवा अक्षरांचे स्थान आणि त्यांचा क्रम लक्षात घेऊन त्यावरील प्रश्न सोडवायचे असतात. आता आपण पाहिलं की मनोरा म्हणजे नेमकं काय, यावरील प्रश्नांची रचना कशी असते, परंतु हे प्रश्न नेमके कसे सोडवावेत हे आपण आता बघणार आहोत. मनोऱ्यावरील सहसंबंध प्रकारचे प्रश्न विचारले जातात. सहसंबंध प्रकारचे म्हणजे नेमके कसे, तर यामध्ये पदांच्या 2 जोड्या दिलेल्या असतात.
पहिल्या जोडीमधील दोन्ही पदे दिली जातात, तर दुसऱ्या जोडीमधील एक पद दिले जाते आणि त्याच्याशी संबंधित पद आपल्याला शोधायचे असते. पहिल्या जोडीमधील दिलेल्या संख्या किंवा अक्षरे जोडून घेतल्यास एक प्रकारची रचना तयार होते. तशीच रचना दुसऱ्या जोडीमध्ये सुद्धा आपल्याला शोधायची असते. या संख्या किंवा अक्षरे आपण जोडून घेतल्यानंतर तयार झालेली जी रचना आहे, या रचना एकमेकींच्या आरशातील किंवा पाण्यातील प्रतिमा असतात. आता हे बघितलं आपण प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे, परंतु आपल्याला प्रत्यक्षात यावरचे प्रश्न कशा पद्धतीचे असतात ते आपण आता बघूया. यामध्ये पहिला प्रकार आहे अंकांचा वापर करून तयार केलेले मनोरे. यामध्ये अंकांचा उपयोग केलेला असतो आणि मनोरे तयार केलेले असतात आणि त्यावर सहसंबंध प्रकारचे प्रश्न इथे विचारले जातात. आता बघूया प्रश्नांचे नमुने. पहिला प्रश्न स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. खालील मनोऱ्याचे निरीक्षण करून प्रश्नातील पदामध्ये असणाऱ्या अंकांच्या स्थानांचा क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद ओळखा. मनोरा दिसतोय आपल्याला आणि मनोऱ्याच्या खाली आपल्याला दोन जोड्यामधले तीन पद दिसत आहेत, म्हणजे चौथं पद त्या ठिकाणी गाळलेलं आहे, ते पद आपल्याला शोधायचे. आता पहिली जी जोडी आहे त्याच्यामधलं पहिलं पद आणि दुसऱ्या पद यांच्यामध्ये कशा प्रकारचा पॅटर्न आहे तो आपल्याला पहिल्यांदा शोधावा लागेल. पहिल्या जोडीमधली पहिली संख्या म्हणजे 7. आता 7 ही संख्या आपण मनोऱ्यामध्ये शोधूया. ही झाली 7 ही संख्या शोधली आपण. 7 नंतर 11 या संख्येकडे जायचं आहे आपल्याला. 11 नंतर 12, 12 नंतर 13, 13 नंतर 8 आणि 8 नंतर 4. पहिल्या जोडीमधले दुसरे पद आहे, त्या दुसऱ्या पदामधला पहिली संख्या आहे 10. मग आपण 10 शोधूया. 10, 10 नंतर 15, 15 नंतर 14, 14 नंतर 13, 13 नंतर 9, 9 नंतर 6. आता इथं आपण ह्या संख्या जोडल्यानंतर इथे दोन रचना झाल्या. त्या जर रचना तुम्ही काळजीपूर्वक पाहिल्या तर त्या एकमेकींच्या आरशातील प्रतिमा आहेत.
तशाच रचना आपल्याला दुसऱ्या पदामधलं जे दुसरं पद आहे ते शोधताना त्याचा उपयोग करायचा आहे. आपण अगोदर दुसरा एक सेम मनोरा इथे घेऊया, म्हणजे आपल्याला हा प्रश्न कळण्यास आणखीन मदत होईल. दुसरा मनोरा मी घेतलेला आहे. दुसरं जी जोडी आहे त्या दुसऱ्या जोडीमधली पहिलं जे पद आहे, पहिली पदामधला पहिली संख्या 16. बघूया आपण मनोऱ्यामध्ये 16, 16 नंतर 22, 22 नंतर पुढे जायचं आहे आपल्याला 23, 23 नंतर 24, 24 नंतर 17, 17 नंतर 11 असा पॅटर्न सापडलेला आहे. आता असाच सेम पॅटर्न पर्यायामध्ये नेमकं कोणत्या पर्यायामध्ये सापडतोय तो आपल्याला बघायचा. ज्या पर्यायामध्ये हा पॅटर्न सापडेल तो पर्याय या प्रश्नाचा उत्तर असेल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी इथे आहे की संख्यांचे जे स्थान आहे, जेव्हा सुरुवात होते, इथं सुरुवात झाली डाव्या मनोऱ्यामध्ये जर आपण बघितलं तर इकडं बाजूला सुरुवात होते, डाव्या बाजूला 7 आणि उजव्या बाजूला 10, म्हणजे 7 आणि 10 यांची पोझिशन सारखीच आहे. त्या पद्धतीने 16 सारखी पोझिशन या ठिकाणी कुठे आहे ते बघायचं. तर तसं ठिकाण आहे 21, म्हणजे आपल्याला 21 पासून इथे पुढे जावे लागेल. 21 पासून 28, जसं 16 पासून 22 पर्यंत गेलो तसं 21 पासून 28, 22 पासून 23 पर्यंत गेलो तर आपण तसं 27 पासून 26, नंतर 24 पासून 17 पर्यंत गेलो तसं 26 पासून 20, 17 पासून 11 पर्यंत गेलो 20 पासून 15, म्हणजे 21, 28, 27, 26, 20, 15 हा पर्याय कुठे आहे तर पर्याय क्रमांक 4 मध्ये या संख्या आपल्याला सापडतात. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आलं पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न स्क्रीनवर आहे बघा. हा प्रश्न आपण आता सोडवूया. खालील मनोऱ्याचे निरीक्षण करून प्रश्नातील पदामध्ये असणाऱ्या अंकांच्या स्थानांचा क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद ओळखा. हा देखील अंकांचा मनोरा आहे. यामध्ये पहिली जोडी या ठिकाणी दिलेली आहे. पहिल्या जोडीमध्ये पहिली जी संख्या आहे ती 22. 22 आपण मनोऱ्यामध्ये शोधूया. 22, 22 नंतर पुढे जायचं आपल्याला 23, 23 नंतर 12. बघा 23 पासून 12 पर्यंत जात असताना 17 हा अंक गाळलेला आहे. 12 नंतर 8, 8 नंतर 4.
पहिल्या जोडीमधलं पहिलं पद, पहिल्या जोडीमध्ये दुसऱ्या पदाची सुरुवात 28 या अंकाने झालेली आहे. 28 हा अंक शोधूया. 28, 28 नंतर पुढे 27, 27 नंतर 14, म्हणजे 20 हा अंक गाळलेला इथे. 14 नंतर 9, 9 नंतर 6, 28, 27, 14, 9, 6. बघा हा सुद्धा इथे एक पॅटर्न दिसतोय. तो पॅटर्न जी रचना आहे त्याच्यामध्ये त्या एकमेकांच्या प्रतिमा आहेत असं आपल्याला दिसतंय. तोच पॅटर्न आपल्याला इथे दुसऱ्या जोडीमधले जे दुसरं पद आहे ते पद शोधताना त्याचा उपयोग करायचा आहे. आता दुसऱ्या जोडीमध्ये जे पहिलं पद आहे, अगोदर मनोरा घेऊया आपण एक दुसरा, म्हणजे आपल्याला हा प्रश्न करायला पुन्हा सोपा जाईल. दुसऱ्या पदामध्ये पहिली जी संख्या आहे 30, 30 संख्या मनोऱ्यामध्ये शोधू. 30, 30 नंतर 31, 31 नंतर 18, 18 नंतर 13. बघा 31 पासून 18 पर्यंत जात असताना 24 हा अंक गाळलेला आहे. 18 पासून 13, 13 पासून 8. असा सेम पॅटर्न पर्यायामध्ये कोणत्या मध्ये बसतो, कोणत्या पर्यायामध्ये आहे हे आपल्याला शोधावे लागेल. त्यानंतर हे शोधत असताना 30 या संख्येची पोझिशन सुद्धा लक्षात घेणे आवश्यक आहे. जशी 30 या पोझिशन आहे तशीच उजव्या बाजूला आपल्याला इथं आरशाच्या प्रतिमा करायच्या. मग आरशाची प्रतिमा होण्यासाठी कोणती संख्या आपल्याला घ्यावी लागेल, सुरुवात कुठून कुठून करावं लागेल हे आपल्या सहज लक्षात येईल. तर आपल्याला सुरुवात 35 या अंकापासून सुरुवात करावी लागेल. पर्यायामध्ये 35 बघा, पर्याय क्रमांक 1 आणि 3 मध्ये आहे, म्हणजे उत्तर 1 किंवा 3 या दोन पर्यायापैकी एक आहे. 35 पासून 34, 34 पासून पुन्हा 26 हा अंक गाळलेला 19, 19 पासून 13, 13 पासून 9, म्हणजे इथे या आरशातल्या प्रतिमा तयार होत आहेत. म्हणजे इथे उत्तर पर्याय क्रमांक 1 35, 34, 19, 13, 9 हे आपल्याला मिळते. अशा प्रकारे आपण अंकांचा वापर करून जे मनोरे तयार केलेले आहेत त्यांचे दोन उदाहरणे बघितले. आणखीन एक उदाहरण आपण याचं बघूया, म्हणजे हा जो घटक आहे तो आपला चांगल्या पद्धतीने आपला क्लिअर होईल. प्रश्न बघा, प्रश्नाची रचना सेमच असते. खालील मनोऱ्याचे निरीक्षण करून प्रश्नातील पदामध्ये असणाऱ्या अंकांच्या स्थानांचा क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद ओळखा. प्रश्नाच्या रचनेमध्ये कसलाही बदल नसतो.
पुन्हा मनोरा दिलेला आहे अंकाचा. त्याच्यामध्ये बघा पहिली जी जोडी आहे त्या पहिल्या जोडीमध्ये पहिला अंक आहे 11. 11 शोधू या मनोऱ्यामध्ये, सापडला 11. 11 नंतर पुढे जायचं आपल्याला 12, 12 नंतर 17, 17 नंतर 18, 18 नंतर 24. पहिल्या जोडीमध्ये जे दुसरं पद आहे त्याची सुरुवात होते 7. 7 शोधूया. 7 नंतर पुढे जायचं आपल्याला 8, 8 नंतर 4, 4 नंतर 5, 5 नंतर 2. बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या दोन उदाहरणामध्ये जी रचना तयार होत होती त्या रचना एकमेकांच्या आरशातील प्रतिमा होत्या, परंतु इथं तयार झालेल्या रचना या पाण्यातील प्रतिमा आहेत, हे लक्षात घ्या. तर चला मग याचं उत्तर काढूया आपण. त्यासाठी आपल्याला आणखीन एक मनोरा घेऊया, म्हणजे आपल्याला उत्तर चांगल्या प्रकारे समजेल. मनोरा मी घेतलेला आहे दुसरा, सेम मनोरा घेतलेला आहे. तर दुसरी जी जोडी आहे त्याच्यामध्ये पहिलं पद दिलेलं आहे, दुसरं पद आपल्याला शोधायचं आहे. दुसऱ्या जोडीमधील पहिली संख्या आहे 15. 15 शोधूया आपण मनोऱ्यामध्ये. 15 नंतर पुढे जायचं आपल्याला 14, 14 नंतर 20, 20 नंतर 19, 19 नंतर 26. 15, 14, 20, 19, 26. आता असाच सेम पॅटर्न याची आपल्याला पाण्यातील प्रतिमा शोधायची. तर मग आपल्याकडे 4 पर्याय आहेत. कोणत्या पर्यायामध्ये पाण्यातील प्रतिमा तयार होते आणि पॅटर्न सेम राहतो हे आपल्याला शोधावे लागेल. तर इथे आपल्याला सुरुवात करावी लागेल. जसं डाव्या बाजूला जो मनोरा आहे त्याच्यामध्ये 11 पासून सुरुवात केली पहिल्या पदामध्ये आणि दुसऱ्या पदामध्ये सुरुवात केली 7 पासून. तसं उजव्या बाजूच्या मनोऱ्यामध्ये आपल्याला सुरुवात 15 पासून केलेली आहे, तर 10 पासून सुरुवात करावी लागेल. मग 10 पर्याय, 10 अंक 3 आणि 4 या दोन पर्यायामध्ये आहे. या दोन पर्यायापैकी एक पर्याय आपलं उत्तर असेल. बघूया कोणता पर्याय उत्तर असेल. तर 10 पासून पुढे 9, 9 पासून 6, 6 पासून 5, 5 पासून 3 असं जर आपण गेलो तर पहिली जी आपल्याला प्रतिमा मिळाली त्या प्रतिमेची पाण्यातील प्रतिमा आपल्याला या पर्यायासोबत गेलं तर मिळेल. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण मनोऱ्याचा जो पहिला प्रकार आहे अंकांचा वापर करून तयार केलेले मनोरे, हा पहिला प्रकार या ठिकाणी बघितलेला आहे. आता आपण व्हिडिओमध्ये पुढच्या भागामध्ये, पुढील व्हिडिओमध्ये आपण अक्षरांपासून तयार केलेले जे मनोरे आहेत त्याविषयी प्रश्न, त्यावरील प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे हे आपण बघणार आहोत.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आतापर्यंत अंकाचा वापर करून मनोऱ्यावरील प्रश्न कसे सोडवायचे हे पाहिलं. आता आपल्याला याच्यामध्ये दुसरा प्रकार म्हणजे अक्षरांचा वापर करून जे मनोरे तयार केले जातात त्यावरील प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे हे आपल्याला आता पुढे पाहायचं आहे. तर यासाठी आपण एक उदाहरण घेऊन समजून घेऊया. बघा, प्रश्न आहे, खालील मनोऱ्याचे निरीक्षण करून प्रश्नातील पदामध्ये असणाऱ्या अंकांच्या स्थानांचा क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद ओळखा. आता बदल तुमच्या लक्षात आले असेल की मागच्या उदाहरणामध्ये आपण अंकांपासून मनोरे तयार केलेले पाहिले. आता ह्याच्यामध्ये तुमच्यासमोर जो मनोरा आहे तो A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U या इंग्रजी जे अक्षर आहेत, अल्फाबेट्स आहेत, त्यांचा उपयोग करून हा मनोरा तयार केलेला आहे. आता या मनोऱ्यावर तयार केलेला प्रश्न कशा पद्धतीने सोडवता येईल हे आपण बघूया. पुन्हा हा प्रश्न सहसंबंध प्रकारचा आहे. इथे पहिली जी जोडी आहे, पहिल्या जोडीमधील पहिलं जे पद आहे M R L H, याच्यामध्ये पहिलं अक्षर, पहिलं लेटर आहे यम. यम लेटर आपण मनोऱ्यामध्ये शोधूया. यम, यम नंतर कुठे जायचं आपल्याला? आर कडे जायचंय. आर पासून जायचं आपल्याला एल कडे आणि एल पासून जायचं आहे आपल्याला एच कडे. M R L H पहिल्या जोडीमधला हे झालं पहिलं पद. आता दुसरं पद, दुसऱ्या पदाची सुरुवात पुन्हा यम पासूनच झालेली आहे. यम पासून पुढे जायचं एस, एस पासून एन, एन पासून आय. आता हे सर्व अक्षर जोडल्यानंतर आपण जे दोन पॅटर्न या ठिकाणी तयार झाले ते दोन्ही पॅटर्न हे एकमेकांच्या आरशातील प्रतिमा आहे हे आपल्या सहजपणे लक्षात येईल. मग याचा उपयोग करून, या पॅटर्नचा विचार करून आपण या प्रश्नाचं उत्तर सहजपणे काढू शकतो. यासाठी आपल्याला दुसरा एक सेम मनोरा घेऊया.
बघा, मी मनोरा घेतलेला आहे. याच्यामध्ये दुसऱ्या जोडीतील पहिले पद आपल्याला शोधायचे, दुसरं पद दिलेलं आहे. या अगोदर जे प्रश्न बघितले आपण त्याच्यामध्ये दुसरी जी जोडी होती त्याच्यामध्ये पहिलं पद दिलेलं असायचं, दुसरं पद काढायचं. तर थोडासा बदल आहे. दुसरी जी जोडी आहे त्याच्यामध्ये पहिलं पद शोधायचं, दुसरं दिलेलं आहे. खूप सोपं आहे, हा सुद्धा प्रकार खूप सोपा आहे. पहिल्यांदा आपण दुसऱ्या जोडीमधले जे दुसरं पद दिलेलं आहे त्या पदासोबत जाऊया, त्याचा पॅटर्न आपण काढून घेऊया. आपल्याला सुरुवात करायची आहे ई पासून, ई नंतर I, I नंतर एफ, एफ नंतर C, I F E I F C असा पॅटर्न आहे. आता सेम पॅटर्न हा जो पॅटर्न तयार झालेला आहे याची आरशातील प्रतिमा कोणत्या पर्यायामध्ये होते हे आपण बघूया. सुरुवात ई पासूनच करावी लागेल, कारण इथं जशी सुरुवात एम पासून झाली तशी इथं पण सुरुवात ई पासून होईल. म्हणजे पर्याय क्रमांक 1 2 3 4, चारही पर्यायामध्ये उत्तर असू शकतं, कारण चारही पर्यायाची सुरुवात ही ई पासून झालेली आहे. पुढे ई पासून एच, एच पासून डी, डी पासून बी असं जर आपण गेलो तर जी रचना तयार होते ती पहिल्या रचनेची आरशातील प्रतिमा आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर E H D B म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. असंच काही आणखीन उदाहरणं आपण मनोऱ्याचे बघूया ज्यामध्ये अक्षराचा उपयोग करून मनोरा तयार केलेला असेल. प्रश्न तुमच्या समोर आहे. खालील मनोऱ्याचे निरीक्षण करून प्रश्नातील पदामध्ये असणाऱ्या अंकांच्या स्थानांचा क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद ओळखा. बघा या ठिकाणी A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U या अक्षरांचा उपयोग करून मनोरा तयार केलेला आहे. पहिली जी जोडी आहे त्या पहिल्या जोडीमध्ये पहिलं पद मध्ये पहिलं अक्षर आहे के. के शोधूया आपण. के नंतर पुढे जायचं आहे आपल्याला एल, एल पर्यंत एम, एम नंतर एन, एन नंतर एफ. पहिल्या जोडीमधलं दुसरं पद आहे, दुसऱ्या पदामधलं पहिलं अक्षर आहे ओ, ओ नंतर पुढे जायचं एन, एन नंतर एम, एम नंतर एल, एल नंतर डी. हा जो पॅटर्न या ठिकाणी आपल्याला सापडतो, हाच पॅटर्न आपल्याला लक्षात घेऊन दुसऱ्या जोडीमधलं दुसरं पद इथे शोधायचं आहे. आपण आणखीन एक सेम मनोरा घेऊया.
दुसऱ्या पदामध्ये पहिलं अक्षर आहे पी. पी शोधूया मनोऱ्यामध्ये. पी नंतर पुढे आहे क्यू, क्यू नंतर आर, आर नंतर एस, एस नंतर आय, असा पॅटर्न आहे. याच्यामध्ये जो पॅटर्न तयार झाला पहिल्या मनोऱ्यामध्ये दोन पॅटर्न तयार झाले, ते एकमेकींच्या आरशातील प्रतिमा आहेत. तशाच प्रतिमा आपल्याला दुसऱ्या मनोऱ्यामध्ये पहिल्या रचनेसोबत शोधायच्या आहेत की पर्यायामध्ये असा कोणता पॅटर्न, पर्यायामध्ये कोणता पर्याय आहे की जो जो ज्या पर्यायाचे अक्षर घेऊन आपण जर पॅटर्न तयार केला तर तो पॅटर्न पहिल्या पॅटर्नचा आरशातील प्रतिमा असेल. तर बघूया आपण आता कोणत्या पर्यायासोबत जाते. इथं सुरुवात पी पासून झालेली आहे. पोझिशन लक्षात घ्या. डाव्या बाजूला जो मनोरा आहे त्याच्यामध्ये के आणि ओ या दोन अक्षरांची पोझिशन ही सेमच आहे. तशीच पोझिशन पी आणि पुन्हा कोणत्या अक्षरांची असू शकेल तर आपल्या सहजपणे लक्षात येईल की ते यू या अक्षराची पोझिशन आपल्याला दिसते. तर आपण पुढे जाऊया. यू, यू नंतर आपल्याला तर यू हा पर्याय, यू हे अक्षर कोणकोणत्या पर्यायामध्ये आहे? 3 आणि 4 मध्ये आहे. मग दोन्हीपैकी एक उत्तर असू शकेल. यू नंतर पुढे जायचं आपल्याला टी, टी नंतर पुन्हा एस, एस नंतर आर आणि आर नंतर एच, म्हणजे पर्याय क्रमांक 3 U T S R H हे या प्रश्नाचे उत्तर असेल. मुलांनो, तुम्हाला अक्षरापासून तयार केलेला मनोरा समजतंय ना? खूप सोपं आहे. यावरील आणखीन एक उदाहरण आपण घेऊया, म्हणजे आपल्याला मनोऱ्यावरील कसा जरी प्रश्न आला तरी परीक्षेत आपण सहजपणे सोडवू शकू. तर बघूया आणखीन एक उदाहरण की ज्यामध्ये मनोरा तयार केलेला आहे अक्षरांपासून. प्रश्न आहे, खालील मनोऱ्याचे निरीक्षण करून प्रश्नातील पदामध्ये असणाऱ्या अंकांच्या स्थानांचा क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद ओळखा. पुन्हा इथे A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U या अक्षरांचा उपयोग करून मनोरा तयार केलेला आहे. आता पहिल्या जोडीमध्ये पहिले जे पद आहे त्या पदाची सुरुवात होते आर पासून. आता आर हे अक्षर आपण मनोऱ्यामध्ये शोधूया.
त्यानंतर आपण जर बघितलं प्रश्नामध्ये पहिल्या पदामध्ये आर पासून एल पर्यंत जायचंय, एल पासून एच पर्यंत जायचंय, एच पासून डी पर्यंत जायचंय. आर पासून एल, एल पासून एच, एच पासून डी. तसंच पहिल्या जोडीमध्ये दुसरं पद आहे, त्याची सुरुवात एस पासून झालेली आहे. एस नंतर एन, एन नंतर I, I नंतर एफ. अशा प्रकारची रचना इथे तयार झालेली आहे. ज्या रचना तयार झालेल्या आहेत त्या एकमेकींच्या आरशातील प्रतिमा आहेत. तर आपण या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आपण सेम मनोरा घेऊया. यामध्ये बघा, दुसरं जे पद आहे त्याच्यामध्ये पहिलं जे अक्षर आहे ते एल. एल आपण मनोऱ्यामध्ये शोधूया. एल, एल नंतर पुढे जायचं आपल्याला एच, एच नंतर डी, डी नंतर बी. आता आपण जर बघितलं आर आणि एस, त्या पद्धतीने इकडं एल आणि एन यांची पोझिशन सेम आहे. पर्यायामध्ये एन दोन पर्यायामध्ये आहे, पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4. बघूया कोणतं उत्तर बरोबर आहे. यानंतर पुढे जाऊया, त्याच पद्धतीचं पॅटर्न तयार करण्याचा प्रयत्न करूया. एन पासून I, I पासून एफ, एफ पासून सी, म्हणजे एन I F C हा पॅटर्न इथे आपल्याला सापडलेला आहे. म्हणजे असा पॅटर्न पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे. अशा प्रकारे आपण मनोऱ्यामध्ये अक्षरांपासून कसे मनोरे तयार केले जातात, त्यावरचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवले जातात हे पाहिलं. म्हणजे आपण दोन्ही प्रकारचे प्रकार या ठिकाणी समजून घेतले. तर पुढचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत धन्यवाद. मनोरा याची आपण सविस्तर माहिती यामध्ये घेतलेली आहे. मनोऱ्यावरील दोन प्रकारचे जे प्रश्न असतात, अक्षरावरील मनोरे आणि अंकावरील मनोरे, ते आपण सविस्तरपणे व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. पुन्हा भेटू नवीन घटकासह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.